राज्यातील वीज ग्राहकांच्या माथी स्मार्ट मीटर लादण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, परंतु याला Maharashtra state electricity workers federation या संघटनेने कडाडून विरोध केला आहे. स्मार्ट मीटर योजना लागू केल्यास महावितरणमधील अनेकांवर बेरोजगार बेरोजगाराची कुऱ्हाड कोसळणार आहे. ग्राहकांना ही योजना परवडणारी नाही, असा दावा या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी चिपळूणात शनिवारी झालेल्या पत्रकार परिषदेत केला. त्याशिवाय स्मार्ट मीटर खरेदीसाठी झालेल्या निविदा प्रक्रियेत हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप संघटनेचे अध्यक्ष मोहन शर्मा यांनी करून खळबळ उडवून दिली आहे. या संदर्भात त्यांचे नेमकं काय म्हणणे आहे हे जाणून घेऊयात.
महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र वितरण कंपनी ह्या दोघांनी मिळून महाराष्ट्रामधल्या दोन कोटी पंचवीस लाख वीज ग्राहकांच्या मीटर स्मार्ट मीटर लावण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो सर्व जनतेच्या, वीज ग्राहकांच्या आणि कामगारांच्या विरोधामध्ये आहे आणि त्याचे त्याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामधल्या अकरा कोटी जनतेवर पडणार आहेत. म्हणून त्या स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये आम्ही नागरिक समिती संघर्ष समितीच्या नावाने हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालवत आहोत. यामध्ये स कामगार संघटना, ग्राहकांच्या संघटना, व्यापारी संघटना आणि बाकीचे सर्व जे आहेत अफेक्टेड, हे सर्व लोकांना घेऊन ही संघर्ष समिती महाराष्ट्राच्या पातळीवर आम्ही तयार केलेली आहे. स्मार्ट मीटरमुळं साधारण वीज ग्राहकांच्यावर सोळा हजार कोटी रुपयाचा बोजा वाढणार आहे आणि त्याच्यामुळं वीज दरामध्ये वाढ होईल आणि त्याचे परिणाम आहेत. विशेषतः म्हणजे ज्या पद्धतीनं हा हे टेंडर फायनल केलं गेलं त्याच्यामध्ये जवळपास सहा हजार कोटी रुपये सहा हजार कोटी रुपयाचा घोटाळा या मीटरच्या खरेदीमध्ये आणि दरामध्ये आहे. उदाहरणार्थ पहिल्या टेंडरमध्ये एका मीटरची किंमत सहा हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये होती, ती आता ताबडतोबीनं ऑगस्ट महिन्यामध्ये सरकारनं निर्णय घेतल्यानंतर ती बारा हजार बारा हजार रुपये पर मीटर हा दर ठेवण्यात आला आणि दुपटीनं अदानी आणि बाकी चार कंपन्यांना हे टेंडर मान्य करण्यात आलं. विशेष म्हणजे जीनस ही कंपनी जर सोडली तर बाकीच्या कोणत्याही कंपनीला ज्यांना टेंडर मिळालेलं आहे त्यांना वीज काय आहे आणि मीटर्स काय आहे याचं काही घेणं देणं नाही आहे, त्यांना अनुभव पण नाही आहे. आणि त्याच्यामधली एक कंपनी तर अशी आहे की ज्याने जगभर फक्त क कापडं शिव शिवण्याचं काम का कामकाज केलेलं आहे, मॉन्टा कार्लो जी आहे ती फक्त कंपनी काय की ज्यांनी रेडीमेड कपडे चा धंदा त्याचा आहे जगभर, त्याला सुद्धा मीटर लावण्याचा टेंडर या सरकारनं दिलेला आहे. आणि याच्या मागं ग्राहकांचं नुकसान आहे, नागरिकांचं नुकसान आहे, कामगारांचं नुकसान आहे आणि राज्याचं नुकसान आहे. म्हणजे राज्याच्या जनतेच्या पैशावर उभी केलेले सर्व यंत्रणा या सर्व ठेकेदारांना फुकटामध्ये या सरकारनं त्र्याण्णव महिन्याकरता ट्रान्सफर करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याचा आम्हाला आम्ही विरोध करत आहोत. आणि आत्ताचे मीटर जे आहेत, जे जे डिजिटल मीटर काम करतायत ते मीटर बदलून हे नवीन मीटर लावण्यामध्ये जुने सर्वचे सर्व मीटर दोन कोटी मीटर हे भंगारमध्ये जाणार आहेत आणि तो सुद्धा भुर्दंड या नागरिकांवर आणि अगोदरच वीज दर वाढवल्यामुळं जो झालेला आहे तो भुर्दंड पुन्हा लोकांना सहन करावा लागणार आहे. ही आमची या संदर्भामध्ये भूमिका आहे आणि म्हणून राज्यभर आम्ही त्याचा विरोध करतो आहोत. आणि राज्यभर सर्व नागरिक, सर्व वीज ग्राहक, सर्व कामगार संघटना आणि सर्व जनसंघटनांना घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रयोग हाणून पाडण्याचा प्रयत्न आणि निर्णय आमच्या संघटनांनी घेतलेला आहे.
सर, कधी आहे आंदोलन?
तीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गांधी जयंतीच्या दिवशी विशाल मोर्चे आणि जनजागरण सभा घेण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि तीस तारखेच्या नंतर एक पार्लमेंट म्हणजे जनतेचं पार्लमेंट आम्ही आयोजित करण्याचा निर्णय घेतला असून मुख्यमंत्र्यांना सांगितलं आहे की त्या जन त्या पार्लमेंटमध्ये त्या तुम्ही स्वतः येऊन तुमची भूमिका मांडा, या असं पत्र आम्ही त्यांना देत आहोत.